करायची सगळे काम करायचे आणि मग इकडे यायचं मी आहे इकडे आता मराठी एक आहेत का नाहीत उभ्या जगानं बघितल्या त्याच्यामुळे काही गर्दी करायची गरज नाही एकजुट दाखायची गरज नाही सगळ्याला आधी वाटत होतं मराठ्यांचं एकजुटीचं किंवा सभेचं रूपांतर मतात होणार नाही ते त्याच्यामुळे ते झालेलं आहे त्यामुळे इकडे आल्यानेच गर्दी एकजुटी असं थोडंच काय गरज नाही काम सोडून येऊ नका मी एकटा पट्ट्या तुमचा मुलगा म्हणून इथं लढायला आवाहन केलं होतं की उमेदवाराला मी काय वाईट केलंय मी काय वाईट केलं मी समाजाच्या लेकरासाठी त्यांची लेकरं मराठ्यांची मोठी व्हावीत म्हणून लढतोय मरायला तयार मी काय वाईट करतो ते मला मुलगा मानणारच ना माझा समाज त्यामुळे फक्त माझं काम जे होतं ते मी त्यांना सांगितलंय की तुम्ही इकडे यायचं नाही शांत अजय येतील की याचा अर्थ असा नाही की तुम्ही येऊच नका कामं बुडवून यायचं नाही कुणी आपली कारण ह्या आरक्षणामुळे समाज मोठा होणार आहे शेतामुळं पण होणार आहे समाजाचं काय आरक्षण ठरलं आहे काय विषय ठरले देऊन टाका आणि नुसत्या सत्ताधाऱ्याबद्दलच नाही म्हणत तर विरोधी पक्षाचे सुद्धा सगळे जा आणि ह्या उपोषणाच्या काळातच पण की तुम्ही जाता दोन वर्षांनी ह्या उपोषणाच्या काळातच उद्याच तुम्ही तुमच्या नेत्याकडे सगळ्या पक्षाचे जाऊन बसाल त्यांना सांगा त्यांचं जे ठरलेले गोष्ट आहे त्यांना त्या द्या मला राजकारणात जायचं नाही माझ्या जा समाजाला जायचं नाही माझं ध्येय आणि माझ्या समाजाचं ध्येय आरक्षण ते आम्हाला द्या तिकडे भांडा पण जर नाही दिलं तर त्याच्यानंतर माझ्या नावानं माझे शिवसेना कोण कौन कोण आहेत त्याच्या आमदारांनी बोंबलायचं नाही की असं का करताय मग तुम्हाला आता संधी दिली आणि विनंती करून सांगतो चला सगळ्या आमदारांना की तुम्ही जा आणि तुमच्या नेत्यापुढं सरकारपुढं विषय मांडा आणि त्यांना सांगा ही विषय आजच्या आज मार्गी काढा मला राजकारणात जायचं नाही उगाच बांबलाच नाही मग मागं मग तुम्हाला बोलायला संधी नाही मी समाजाला साक्षी ठेवून सांगायला लागलो आता हे समाजसुद्धा ऐकतो आहे चॅनलच्या चा माध्यमातून की आम्ही समाजाच्या वतीनं सगळ्या आमदारांना विनंती केली सत्ताधाऱ्यांच्यासुद्धा की तुमच्या नेत्याकडं जाऊन सांगा की त्यांचं आरक्षण द्या मग परत तुम्ही म्हणतात तुम्ही विधानसभेला कसं का काय आले पुढं तर तुम्हाला सांगितलं ना आता जा तर तुम्ही जान ते प्रश्न सोडून आह आम्ही येत नाही तुम्ही नाही गेले तर उद्या तुम्ही बोलायचं नाही समाज तुम्हाला बोलून देणार नाही कारण तुम्हाला आम्ही जा म्हणून सांगितलं आहे समाज एकाही आमदाराला बोलून देणार नाही कारण तुम्हाला तिकडे जामवलं तर तुम्ही गेले नाही इकडे काय तर मग असा समाज तुम्हाला उद्या म्हणणार okay. तुम्ही प्रश्न सोडा धन्यवाद